नमस्कार मंडळी, मी Raj Supal पुन्हा एकदा malvani dhurla चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत असा. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात येलाच असलेला की व्हिडिओ कशा संदर्भात असा तो. तर आज असा सात डिसेंबर दोन हजार पंचवीस गावराई गावच्या श्रीदेव गिरोबा मंदिराचो वार्षिक जत्रोत्सव. तर या व्हिडिओच्या माध्यमातून jatra पूर्ण कव्हर करण्याचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच असे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर आता आपण जातोय गावराई गावच्या गिरोबा मंदिरात. तर चला जत्रे. तर मंडळी, आता आपण मंदिराकडे येलो, तर आज जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया. चला.
गिरोबा गावराई देवस्थानचा आजचा जत्रा जत्रोत्सवाचा कार्यक्रम.
बारा आकार चतुर्थ असणारे बाराचे बारा तत्व आकार पाच दांडेकर पूर्व आकार पूर्व मर्यादा सिद्धी गावडे वशी परू वशी समर्था सूर्य कर्त्यान म्यार मर्याद केलं त्या रीती आज बास गोवाच्या स्व जन तुझो समर्था हे वार्षिक उत्सव साजरा करून जमले असं समर्था. अधिकाऱ्या समता अमृत फळ ठेवून तुका समता सांगण्याची जाऊ राटाक समता हाक मारता चौरे समर्था. राट तुझो जैन आकाराच्या रीतीवर भेटी समर्थ जातलो असा समता तसो रे असं जातो तसं तू घेऊन येऊ रे समर्था. राटाच्या मागे समर्था काय खोटा तांत्रिक सगळी आडव्या खोटा काय असेल तर त्या लात मारून समर्था. जनसूर्य असे पण राट समता नांदवतो खोट्याच्या पदरात खोटा करून सत्यातो जय जयकार करून तुझी सेवा तगरी करून घे. राग रोग माफ सगळ्यांना फुलात घालून संभाळ करून सेवा तगरी करून घे रे समर्था.
गजवदनमचिन्त्यं तीर्थरौद्रं त्रिनेत्रं बृहदधर्मशेषं भूतिराजं पुराणम् अमरवरसूर्यं रक्तवर्णं सुदेशं पशुपतिसुतमीशं विघ्नराजं नमामि. देवाय तस्मै नमः.
पुंडलिक वरदे.
हल हल म्हणून कंठ झाला निळ, शंभुने गिळिले शंभुने गिळिले शंभुने गिळिले. हल हल म्हणून कंठ झाला निळ, नारायणा शिव शंकरा, नारायणा शिव शंकरा, नारायणा शिव.
रामो राज मणि सदा विजयते, रामे रमे शंभजे रामाय वियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामा त्रासी परायणं परतरं रामस्य दासोऽहं रामे चित्तलय सदा भवतु मे. पुंडलीक वरदे.
शंभो कैलासी साराना, शंभो कैलासी साराना, तुम्हा नमस्कार नमस्कार माझा, तुम्हा नमस्कार नमस्कार माझा, कैलासी साराना, शंभो कैलासी साराना, शंभो कैलासी साराना.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती स्वेदिका चित्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गयो गंडकी पूर्णा पूर्णा जले समुद्र सरिता. पुंडलीक वरदे.
देवाचा देव माझा, मी देवाचा देव माझा, मी देवाचा, एक माझी सत्य वाचा, एक माझी सत्य वाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा.
अंबाष्ट भुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी आले लग्न घरानिवास करण्या आवाहना ऐकुणी हातात तीच उगी मुठीत मिटल्या देवोनिया अक्षता माते हो वरदायिनी वधुवरा. पुंडलिक वरदे.
काका यांका मारे म्हणा.
राजा भीमक रुक्मिणी सनयने देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवण्या सीम्या जय जय आता एक विचार कृष्ण नवरा त्यासे समर कुमणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे. पुंडलिक वरदे.
बाबा देवा समर्था स्थिती तू जय समर्था समर्था स्थिती तू तो समर्था देव वार्षिक उत्सव जत्रोत्सव समर्था जाऊन तू राट तुझ्या दर्शना केलो होता तुका अमृत पडतो राजे ठेवलेला असा समर्था या फरातून जिंग जैन आकारात समर्था समज घेऊची रे समर्था असलेल्या फराच्या बारा तत्व आकाराची बाराची समज देऊ समर्था राटाच्या बटे खोटा टाकरी सहित काय ते दूर हटवून त्याच्या लात मारून समर्था जो राट चंद्र सूर्य नांदवतो ती सेवा चाकरी करून घे हौस मिळते बाळगोपाळांचा कल्याण कर केली सेवा मान्य करून घे रागरोध माफ कर बाबा.
माझी माता गिरिजाई, माझी माता शिरी शोभे गंगा माता, शिरी शोभे शिरी शोभे शिरी शोभे गंगा माता, कैलासी घराणा शंभो कैलासी घराणा शंभो कैलासी घराणा. नमस्कार माझा तुहा नमस्कार, नमस्कार माझा कैलासी घराणा शंभो कैलासी घराणा शंभो कैलासी घराणा.
कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते देवाय तस्मै नमः।
पुंज जिथे प्रमाण गिरिसा रक्तांबरा नेसिला देवांचा अधिदेवतो गणपती या मंडपे बैसला पूजा मान्य करा प्रसन्न वदने स्वीकारावे वंदना आता एकच मागणे गणपती. पुंडलिक वरदे.
ध्यास तुझा तो मला लागला, सुख दुःखाचा विसर पडला, सुख दुःखाचा विसर पडला, चरणी तुझ्या रे रंगुनी गेले, चरणी तुझ्या रे रंगुनी गेले, भजनी मन रंगले माझे, भजनी मन रंगले माझे, भजनी मन रंगले.
विश्वामित्र वशिष्ठ सर्व हि ऋषी आले सीता स्वयंवरा सांगाते रघुराज पूर्ण विजयी लावण्य ते जोईरा हाती धनुष्य बाण घेऊन पुढे शोभे बरा नवरा गोसावी सुत स्वामी राज नृपतो पुंडलिक वरदे.
श्री दत्ताचे नाम मुखिया, श्री दत्ताचे नाम मुखिया, माझ्या रात्रंदिनी गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी. किती महिमा गावा गावा, कित्या ठवी एकच नावा, किती महिमा गावा गावा, कित्या ठवी एकच नावा, या नामाच्या सामर्थ्याने, या नामाच्या सामर्थ्याने गेलो मी मोहुनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी.
लाभो संतते संपदा बहुतुमा लाभो सही सद्गुणा साधोने कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषणम सारे राष्ट्र हे चिकचिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्था क्रमहा तुम्हा वधूवरा. पुंडलिक वरदे.
विश्वनाथा विश्वव्यापका विश्वनाथा प्रभुहरा ईश्वरा देवा, प्रभुवरा ईश्वरा देवा, नमन माझे तुला देवा, नमन माझे तुला देवा, नमन माझे तुला. त्रैलोक्याचा धनी तू देवा, त्रैलोक्याचा धनी तू देवा, सुरासुरांना नकळे महिमा, सुरासुरांना नकळे महिमा, तव गुण गाण्या छंद जडू दे, तव गुण गाण्या छंद जडू दे, स्फूर्ती देई मला देवा, स्फूर्ती देई मला देवा, नमन माझे तुला देवा, नमन माझे तुला देवा, नमन माझे तुला.
गोत्रे भिन्न परस्पराहुणी तसे ती भिन्न त्या ती कुळे जिणे एकची ओ तिथी वरवधू आ जन्म त्यामुळे ते इच्छा कृपे घडोनी सदनी मांगल्य वै वाहित दाम्पत्या चिरनित्य शंकर कृपे. पुंडलिक वरदे.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. गाय उठी माय होऊनी, गाय उठी माय होऊनी, पुढे वासरू पाये वळूनी, पुढे वासरू पाये वळूनी, कृतज्ञतेचे श्वान विचारे, कृतज्ञतेचे श्वान विचारे, पायावरी झुकले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं मोरेश्वरं श्रीस्थिरं बल्लालो मुरुडं विनायकमं चिन्तामणिं केयूरं लेण्याद्रिगिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं रामेणान्तरामस्थितो गणपती देवाय तस्मै नमः.
तू सुख करता, तू दुःख करता, तू सुख करता, तू दुःख करता, तूच करता करविता, तूच करता करविता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
सीताराम पते दिसेच जगती, चंद्राप्रते रोहिणी सावित्री, पती सत्यवान जनुकी, नारायणा लक्ष्मी घाले रुक्मिणी मालिकाच सुकरे, तो आनंद पण श्रीधरा तैसे शोभे सरस्वती गणपती. पुंडलिक वरदे.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे, आरोग्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे, देशांतरा पाठवी, फेरपागणना एका गजमुखा, भक्ता बहुत शवी, हे साक्षात यदा. हा होय तर. हा काय करतो?
तर मंडळी, आता रात्रीचे दोन वाजले आणि dashavtar नाटक पण सुरू झालेलं असा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की श्री गिरोबा देवाचं दर्शन, तरंगकाठीसह पालखी प्रदक्षिणा, मंदिर परिसरातील विविध दुकानं आणि dashavtar नाटक आता सुरू झालेलाच असा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद, बाय.
काय झालं? काय झालं हो? म्हणजे कसं? हो हो हा होय तर. आपल्याजवळ होय चूक केला, काहीतरी गडबड केला. मग हा.